मऊ, लुसलुशीत, जाळीदार आणि घशामध्ये अजिबात न अडकणारा नायलॉन ढोकळा आज आपण घरी बनवतोय. तुम्ही पण असा सॉफ्ट आणि जाळीदार ढोकळा घरी बनवू शकता. फक्त थोड्याशा काही टिप्स असतात त्या फॉलो केला तर ढोकळा एकदम परफेक्ट बनतो, जसा हलवाई बनवतात त्याच प्रकारे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर इथे आपण बेसन पीठ हे चाळून घेणार आहोत. बेसन पीठ का चाळायचं, कारण त्यामध्ये जरा फार गाठी राहतात, चाळल्यानंतर त्या गाठी फुटतात, त्यामुळे आपला ढोकळा एकसारखा बनतो, एकदम सॉफ्ट बनतो. इथे मी 2 कप बेसन घेतलेलं आहे, त्याला आपण चाळून घेत आहोत. आता यामध्येच पिठी साखर घालायची आहे. साखर घालू नका, पिठी साखर घाला. मी इथे 3 चमचे पिठी साखर घालतीये. 2 चिमूटभर मी इथं हळद घेतलेली आहे. हळदीचं प्रमाण जास्त ठेवू नका, नाही तर ढोकळा हा लालसर होतो. सोडा आणि हळद एकत्र झाली तर ढोकळा लाल होतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लिंबू सत्व आहे 1 चमचाभर. अद्रक हे मी खिसून घालतीये, त्यामुळे खूप छान टेस्ट येते ढोकळ्याला. तुम्ही हिरवी मिरची आणि अद्रक ठेचून सुद्धा घालू शकता. याचबरोबर तेल घालायचं आहे. तेलामुळे ढोकळा एकदम सॉफ्ट बनतो आणि घशामध्ये अजिबात अडकत नाही. याचबरोबर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि बॅटर असं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये गाठी राहता कामा नये, त्यामुळे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आपलं हे बॅटर तयार आहे ऑलमोस्ट. आता आपण इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी असं गरम करून घेतलेलं आहे. पाणी का गरम करायचं म्हणजे ढोकळा लवकर स्टीम होतो. जर तुम्ही ढोकळा पातेल्यात ठेवला आणि नंतर गॅस चालू केला तर ते स्टीम व्हायला खूप वेळ लागतो, त्यामुळे आधीच गॅस चालू करून ठेवायचा आहे आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे. ज्या पण डब्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवता त्याला तेलाने ग्रीस करून घ्या, म्हणजे ढोकळा त्याला चिटकणार नाही. तयार बॅटरमध्ये थोडासा सोडा घालायचा आहे. इथे मी अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे. आपण इनो वापरत नाही आहोत, सोड्यापासून हा ढोकळा बनवतोय. छान फेटून घ्यायचा आणि बॅटर डब्यामध्ये टाकायचं आहे. आता आपण हे स्टीम करणार आहोत 20 ते 25 मिनिट मीडियम गॅसवरती. मध्ये मध्ये अजिबात चेक करायचं नाही, 25 मिनिटानंतरच गॅस बंद करायचा आणि आपला ढोकळा तयार आहे का ते बघायचं. आता आपण यासाठी लागणारा तडका बनवूया. त्यासाठी एक छोटीशी कढई घेतलेली आहे मी, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालतीये. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालायची. मोहरी छान अशी फुललेली आहे. आता यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरची घातल्यानंतर पाणी घालायचं आहे. इथे एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे मी. पाण्याला एक चांगली अशी खळखळ उकळी येऊ द्यायची. त्यामध्ये चवीनुसार मीठ, लिंबूसत्व किंवा लिंबाचा रस घालू शकता. त्याचबरोबर पिठी साखर घालायची आहे आणि छान 1 ते 2 उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ढोकळ्यावरती घालायचं आहे. गरमागरम पाणी ढोकळ्यावर घालू नका, नाहीतर ढोकळ्याचं पीठ तयार होतं आणि तो एकदम चिकट होतो. उकळी आल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि पूर्णपणे थंड होऊ दिलेलं आहे हे. आता आपला ढोकळा झाला का ते बघूया.
मस्त असं स्टीम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. चाकूने असं चेक करायचं, चाकू जर असा क्लीन निघाला तर ढोकळा तयार आहे समजायचा आणि चाकू जर जरा चिकट किंवा ओलसर निघाला तर थोडा वेळ अजून स्टीम करू द्या. आपला हा ढोकळा तयार आहे. एका प्लेटमध्ये मी हा काढून घेत आहे. मस्त असा जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. बघूनच तुम्हाला लक्षात येईल की ढोकळ्याला किती मस्त अशी जाळी आली आहे. जाळी आली म्हणजे तो एकदम सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे. वरती असा तडका घालायचा आहे. तडका पूर्णपणे थंड झाल्यानंतरच घालायचा आहे. मस्त असा तडका घातलेला आहे. गरमागरम ढोकळा तुम्ही सॉस, चटणी किंवा दह्याबरोबर सर्व करू शकता तुमच्या आवडीनुसार. खूप छान होतो, नक्की करून बघा. हा ढोकळा अजिबात घशामध्ये अडकणार नाही. एकदम सॉफ्ट असा ढोकळा बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. नक्की करून बघा.